Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कृष्णेला पुन्हा गळती, इचलकरंजीचा पाणीपुरवठा विस्कळीत. इचलकरंजी शहरास पाणीपुरवठा करण्यात येत असलेल्या कृष्णा नळ पाणी पुरवठा योजनेच्या वितरण नलिकेला शिरढोण येथे पुन्हा गळती लागली आहे. त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा पुन्हा विस्कळीत होत आहे. पाणीपुरवठा योजनेला गळती लागण्याचे कृष्णकाठ संपण्याचे चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी इतरत्र आधार घ्यावा लागणार आहे. इचलकरंजी शहराला मजरेवाडी येथील कृष्णा नळ पाणी पुरवठा योजना व पंचगंगेतून पाणी उपसा करून पाणी पुरवठा केला जातो. मजरेवाडीकडून येणारी जुनी पाण्याच्या दबनलिकेस शनिवार 22 फेब्रुवारी रोजी शिरढोण गावानजीक पाटील यांच्या घराजवळ पाईपलाईनला गळती लागल्यामुळे इचलकरंजी शहरास होत असलेला पाणीपुरवठा शनिवार सायंकाळपासून तातडीने बंद करण्यात आला आहे. सदर ठिकाणची गळती काढण्याचे काम महानगरपालिकेच्या वतीने तातडीने हाती घेण्यात आले आहे. यामुळे इचलकरंजी शहराचा पाणीपुरवठा खंडित होणार असल्याने शहरवासियांना अपुरा पाणीपुरवठा होणार आहे. सदर पाईपलाईनची गळती काढण्याचे काम पूर्ण होताच शहराचा पाणीपुरवठा पूर्ववत करण्यात येईल. तरी शहरातील नागरिकांनी आपल्या जवळचा उपलब्ध पाणीसाठा जपून वापरून महानगरपालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडून करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.